शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, चॅनल नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब, लाईक करा. तर चला जाणून घेऊया शेतकरी मित्र, येत्या चोवीस तासात पाऊस कोणत्या कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात, कोणत्या गावात पडणार आहे ते व्हिडिओ हा पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला अंदाज लक्षात येईल. तर शेतकरी मित्र, पाऊस हा येत्या चोवीस तासात, व्हिडिओ हा पूर्ण पहा. पण पाऊस हा येत्या चोवीस तासात जत, सांगोला, पंढरपूर, इचेगाव, मोठा, अकलूज, कुर्डुवाडी, इंदापूर, पाहिलं तर परांडा, बार्शी, करमाळा, कर्जत, जामखेड, चौसाळा, येळंबचा वरील भाग मांजरसुंब्या साईडला, तसेच केज, कळंब साईडचा भाग केज, तसेच बीड, गेवराई, पाटोदा पाटोदा तसेच पाथर्डी, काडाष्टी या ठिकाणी पाऊस होणार आहे. तसेच पैठण, अहमदाबाद, गेवराई, जालना, परतूर, सेलू, पाथरी, माजलगाव, अंबेजोगाई, परळी, अर्धापूर, अहमदपूर, गंगाखेड, पूर्णा, परभणी, जिंतूर, सेलू, हिंगोली, वसमत, नांदेड, पुसद, उमरखेडा, माहितनगर, भोकर, वाशिम, दिग्रस, तसेच जवळजवळ विदर्भात, पूर्णच विदर्भात बऱ्याच ठिकाणी जोरदार पाऊस होणार आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस येत्या चोवीस तासात नद्यांना पूर येणार आहे असा हा पाऊस आहे. नद्यांना पूर येण्यासारखा हा जिंतूर, सेलू, वसमत, पूर्णा, गंगाखेड, परळी, अहमदपूर, बर्दापूर, माजलगाव, अंबेजोगाई, तसेच गेवराई, वडवणी, बीड, चौसाळा या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे येत्या चोवीस तासात. तर शेतकरी मित्र, तसेच केजचा वरील भाग देखील येत्या चोवीस तासात जोरदार पाऊस होणार आहे. शेतकरी लातूर, तसेच इकडं पाहिलं तर अहमदपूर, जे आपण आताचे सर्व नावं सांगितले का, त्या नाव त्या गावामध्ये येत्या चोवीस तासात वाहवणी पाऊस होण्याचा अंदाज या ई सी मॉडेलने दिला आहे शेतकरी मित्र. तर पाऊस हा अख्खा महिना पाऊस राहण्याचा अंदाज आहे. तर आपण पुढील आणखीन कोणत्या तारखेला एकदम जोरदार पाऊस आहे हे आपण पाहणार आहोत. तर पाऊस आहे त्या चोवीस तासात शेतकरी मित्र, सोलापूर, अक्कलकोट, उमरगा, तुळजापूर, लातूर, औसा, उस्मानाबाद.
उस्मानाबाद, औसा, कळंब, केज आणि बदापूर, परळी याच्या मध्यभागी एकदम जोरदार नद्यांना पूर येणार असा पाऊस आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जवळजवळ परळी, माजलगाव, अंबेजोगाई, परतूर, गंगाखेड, परभणी, पूर्णा, बसमत, नांदेड या ठिकाणी, तसेच हिंगोली, उमरखेडा, पुसद, वाशिम, दिग्रस या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस होणार आहे. तेरा तारखेला पाऊस होणार आहे शेतकरी मित्रांनो. तेरा तारखेला एकदम जोरदार म्हणजे एकदम जोरदार पाऊस होणार आहे. मलकापूर, परतूर, खामगाव, अकोला, लोणार, जळगाव, अकोटा या ठिकाणी देखील तेरा तारखेला एकदम जोरदार पाऊस, नद्यांना पूर येणार असा हा पाऊस होणार आहे. शेतकरी मित्रांनो, हा पाऊस जवळजवळ रोजच कोणत्या ना कोणत्या भागात हा पाऊस पडणार आहे. तर जवळजवळ हा पाऊस शेतकरी मित्रांनो नद्यांना पूर, पाण्याचा प्रश्न मिटन असा हा पाऊस राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ बावीस तारखेपर्यंत राहणार आहे. सध्या तरी बावीस तारखेपर्यंत राहणार आहे. आणि ह्या पावसाचा जो शेतकरी मित्रांनो वीस तारखेपासून वीस तारखेपासून एकदम वाढणार आहे. वीस तारखेला वीस तारखेपासून पूर्ण मराठवाडा, तसेच पूर्ण मराठवाडा, विदर्भ, ते पूर्ण राज्यातच हा वीस तारखेपासून पावसाचा जोर जास्त वाढणार. सतरा, वीस, एकवीस या तारखांना, वीस एकवीस या तारखांना पूर्ण राज्यात पावसाचा जोर वाढणार आहे. हा पाऊस बावीस तारखेला देखील, बावीस तारखेला जवळजवळ बऱ्याच जिल्ह्यात एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. बावीस तारखेला सांगली, कोल्हापूर, सातारा, तुळजापूर, पंढरपूर, सोलापूर, जामखेड, बीड, केज, अंबेजोगाई, परळी, लातूर, तुळजापूर, परभणी, हिंगोली, नांदेड, लोणार या ठिकाणी एकदम जोरदार पाऊस पडणार आहे. नद्यांना पूर येणार असा हा पाऊस बावीस तारखेला, एकवीस बावीस तारखेला होण्याचा अंदाज आहे. शेतकरी मित्र, आपल्या चॅनलला आपण नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.